नमस्कार, मी ऋतू केळकर, श्री गुरुदेव दत्त. आज आपण समजून घेणार आहोत ग्रह आणि ग्रहांचे तत्व. तर आपल्याला जर ग्रहांचे तत्व समजून घ्यायचे असतील तर त्याआधी आपल्याला आपल्या शरीराची संरचना समजून घेणं जास्त महत्त्वाचं आहे. आपला देह हा पंचतत्व यांच्या सहाय्याने बनलेला आहे. स्थूल देहाचं विश्लेषण बऱ्याच वेळा मेडिकल सायन्सने बऱ्याच अंशी केलेलं आहे, पण तरीसुद्धा ते कुठे ना कुठेतरी काही मर्यादित किंवा त्याला काही ना काहीतरी मर्यादा आहेत. कारण त्यांनी भौतिक स्थूल देहामध्ये कशाप्रकारे आजार होऊ शकतात किंवा शरीराची संरचना कशी झालेली आहे याचा उलगडा भौतिक स्थूल देहाबाबत केलेला आहे. किंवा मेडिकल सायन्स हे त्याच्या पलीकडे जाऊन शरीराचा किंवा शरीरामध्ये असलेली पंचतत्वांनी जे आपलं शरीर बनलं आहे की पंचतत्वांनी जो एक सहयोग दिला आहे त्यापासून त्या पंचतत्वांनी आपल्याला कोणत्या गोष्टी दिल्या आहेत. जसं की आज आपण मानवी स्थूल देहामध्ये वर्गीकरण जर केलं तर पृथ्वी, जल, अग्नी, वायू, आकाश ही मूळ तत्व आहेत आणि यांच्या विभागीकरणालाच पंचतन्मात्रा असं म्हटलं गेलं आहे. जसं की आपण काही स्तोत्र वाचतो त्याच्यामध्ये आपण असा उल्लेख ऐकतो की पंचतन्मात्रा. तर पंचतन्मात्रा म्हणजे नक्की काय आहे? तर पाच जेव्हा आणखीन पाच विभागांमध्ये विभागली जातात. जसं की पृथ्वी तत्व जर आपण घेतलं तर पृथ्वी तत्वामध्ये जलतत्व, अग्नितत्व, वायुतत्व आणि आकाशतत्व ही चारही तत्व त्याच्यामध्ये आहेत. जसं की पृथ्वीच्या गर्भामध्ये पाणीही मिळतं, पृथ्वीच्या गर्भामध्ये आपल्याला अग्नीही मिळतो, पृथ्वीच्या गर्भामध्ये वायूही आहे आणि पृथ्वीच्या गर्भामध्ये कट्ट्या आकाश सुद्धा आहे. तर ह्या पृथ्वीचा जर महत्त्वाचा 50% भाग घेतला तर 50% भाग ह्या इतर चार तत्वांनी विभागला गेलेला आहे. तर ही चार तत्व कशी कार्यरत होतात, आपल्या शरीरामध्ये त्यांचं काय कार्य आहे? तर पृथ्वी तत्व आपण एक उदाहरणार्थ एक पृथ्वी तत्वच घेऊ की जसं की मानवी देहामध्ये 50% भाग जर आपण पृथ्वी तत्वाचा कॉन्ट्रीब्युशन म्हटलं तर पृथ्वी तत्वाने कशामध्ये 50% कॉन्ट्रीब्युशन केलेलं आहे? तर आपल्या शरीरातल्या हाडांमध्ये. आपला जो हाडांनी एक सापळा तयार होतो तो संपूर्णपणे पृथ्वी तत्वाचा आहे, कारण अस्थि हा संपूर्णपणे पृथ्वी तत्वामध्ये येतात. आता त्याच्यामध्ये पृथ्वी तत्वामध्येच जर जलतत्व बघितलं गेलं तर मांस आणि रक्त आहे ह्याचा समावेश येतो. अग्नितत्व जर आपण त्याच्यामध्ये पाहायला गेलो तर अग्नितत्वाने आपल्याला आळसही दिलेला आहे, कारण 50% भाग अग्नितत्वाचा ह्या क्षुधेशी निगडीत आहे. आपल्याला जी भूक लागते, आपल्याला जो आळस येतो आपल्यामध्ये, जो क्षुधा आहे ती निर्मित करण्याचं काम जे आहे ते अग्नितत्वाचं आहे. म्हणूनच त्याला ना यज्ञ म्हणून सुद्धा संबोधलं गेलेलं आहे. यज्ञकर्म जे म्हणतो की ते पाचन करणं, त्याच्यामधून रस तयार होणं, समजलं का? ह्या सगळ्या ज्या गोष्टी आहेत ह्या अग्नितत्वामध्ये अग्नितत्वाचा 50% भाग हा त्याच्यामध्ये येतो. त्याच्यानंतर जर आपण वायुतत्व बघितलं तर वायुतत्वाचं मूळ काम काय आहे, तर वायुतत्व वलन आहे. जसं की आपण चालतो, धावतो, उठतो, बसतो, फिरतो, समजलं का? ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत ह्या वायुतत्वाच्या अंतर्गत येतात. त्याच्याच बरोबर मग आकाश तत्वाने आपल्याला काय दिलंय, तर मुळातच आकाश तत्वाचा 50% भाग हा आपल्या बुद्धीशी निगडीत आहे, मस्तिष्क या गोष्टींशी निगडीत आहे. तर 50% भागामध्ये अग्नितत्वाच्या मन, बुद्धी ह्या गोष्टी, चित्त, जे तरंग निर्माण होतात आपल्यामध्ये, हे संपूर्ण आकाश तत्वामध्ये येतात. तर ह्या पाच तत्वांचं अशा प्रकारे वर्गीकरण आहे की ह्यांनी आपल्याला काय दिलं आहे. आता याच्याही सूक्ष्म ह्या प्रत्येक तत्वाच्याही सूक्ष्म भागामध्ये आपण जर जायचा प्रयत्न केला तर ह्या एका तत्वाचे 16 भाग होतात, म्हणजे 16 अंश तयार होतात. आणि हे 16 अंश जर आपण आपल्याला आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये ना एक श्रीयंत्र असेल तर श्रीयंत्रामध्ये भपूर, मग त्रैलोक्य मोहन आणि त्याच्यानंतर आहे ना षोडशदल चक्र येतो. की षोडशदल चक्र म्हणजेच आहे ना ही 16 प्रत्येक तत्वाचं 16 भागांमध्ये केलेलं विभागीकरण आहे. हे 16 भाग आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या ऊर्जेची निर्मिती करतात. आता ही ऊर्जा आपण कशी ग्रहण करू शकतो किंवा त्याच्यापर्यंत आपण कधी पोहोचू शकतो, जेव्हा आपल्याला तत्व आपल्या शरीरामध्ये काय कार्य करतात किंवा कशा प्रकारे ते कार्यरत आहेत ह्या गोष्टी जेव्हा आपल्याला उलगडल्या जातील किंवा त्या गोष्टी जोपर्यंत आपल्याला समजत नाही तोपर्यंत ती ऊर्जा आपण चॅनलाइज करू शकत नाही किंवा त्या ऊर्जेचा वापर आपण करू शकत नाही दैनंदिन जीवनामध्ये. आपण जे सतत म्हणतो ना, आपण जे परमेश्वराच्या समोर जाऊन सतत आपली सगळ्या अडचणी, आपल्या सगळ्या गोष्टी सांगत असतो, तर तीच एनर्जी, तीच पॉवर परमेश्वराने आपल्यामध्ये सुद्धा दिलेली आहे. पण आपल्याला ती गोष्ट कशी कार्यान्वित करायची किंवा त्या गोष्टीचा वापरच कसा करायचा आहे हेच आपल्याला माहिती नाही आहे. कारण ते सगळं असं गुलदस्त्यामध्ये बंद आहे. ती मूळ जी संकल्पना आहे किंवा जी मूळ ऊर्जेचा स्रोत आहे तो आज खूप मागे पडायला लागला आहे. मूळ ऊर्जेपर्यंत कोणाला जायचं नाही आहे. आपल्याला फक्त काय करायचं आहे, आपल्याला कुठल्याच ना, जसं आपला देह पंचतत्वानी बनला आहे तसेच प्रत्येक गोष्ट देवतांमध्ये सुद्धा ही पंचतत्व कार्यरत आहेत. ग्रहांमध्ये सुद्धा ही पाच तत्व कार्यरत आहेत. ब्रह्मांडामध्ये जे पण काही निर्मित आहे त्याच्यामध्ये पाच तत्व कार्यरत आहेत. आणि ह्या पाच तत्वांच्याच भोवती ऊर्जेचा समूह जो आहे तो फिरत असतो. कोणती ऊर्जा कधी आपल्याला बरोबर सकाळी उठल्यानंतर आपल्याला आपल्या पोटामध्ये भूक लागलेली असते. हे कोण करतं? हे कोणाचं कार्य आहे? हे कोण निर्मित करतं? ह्याच्या मागचं काय तत्व आहे? आपल्याला बरोबर त्या टायमिंगला का भूक लागते? कारण आपल्या शरीराला, त्या तत्वाला त्या वेळेला आपण ती गोष्ट दर दिवशी प्रोव्हाइड करत असतो. ती गोष्ट त्या वेळेला प्रोव्हाइड झाल्यानंतर आपलं शरीर खूप ऊर्जावान आपल्याला जाणवायला लागतं. तर तसंच आहे की प्रत्येक ऊर्जेची, प्रत्येक तत्वाची एक देहाला जशी गरज आहे, जसं की वायू, श्वास घेतल्याशिवाय आपण जगू शकत नाही. अग्नी, भूक, आपण अन्न त्या शरीराला दिल्याशिवाय हा स्थूलदेह जगणार नाही आहे. आपण जर वायुतत्वाचा वापर केला नाही, चाललो, फिरलो, उठलो, बसलो, धावलो नाही किंवा व्यायाम केला नाही, तर आपण संपूर्ण संकुचित होत जाऊ. समजलं का? कारण वायूचं तत्व आहे ते संकुचन होणं. जो आपल्याला बऱ्याच वेळेला हाडांचा त्रास होतो, पृथ्वी तत्व जेव्हा बिघडतं, त्यामधले पृथ्वी तत्वामधलं कुठलं तत्व बिघडलेलं असतं की आपल्याला संधिवात होणं किंवा वाताशी संबंधित आजार होणं, हे कोणत्या तत्वाशी निगडीत येतात? कारण पृथ्वी तत्वामधलं जलतत्व कुठे ना कुठेतरी बिघडलेलं असतं. हाडांचं चलनवलनच आपण बंद केलेलं असतं. हाडांची ज्या पद्धतीने आपण धावलं पाहिजे, पळालं पाहिजे किंवा जेवढा शारीरिक व्यायाम किंवा जेवढं शरीराचं एक्झर्शन झालं पाहिजे तेवढं न झाल्या कारणाने हाडं कुठे ना कुठेतरी आपल्याला उत्तर द्यायला लागतात. पृथ्वी तत्व इम्बॅलन्स व्हायला लागतं. जर पृथ्वी तत्वामुळे आपल्याला खूप झोप येत असेल, कुठल्याच काम करण्याची इच्छा आपल्यामध्ये उरलेली नसते, तर हे कोणतं तत्व बिघडलंय? तर बिघडलंय आपलं अग्नितत्व. कारण अग्नितत्वामध्ये म्हणजे आपल्याला काही ना काहीतरी आपल्या डाएटमध्ये चेंज करणं गरजेचं आहे. कारण आपण जे रेग्युलर फूड घेतोय किंवा आपण ते वेळेत घेतोय की नाही, त्याच्याही वेळ नियमित असणं फार गरजेची गोष्ट आहे. कारण ह्या गोष्टी जर नियमित वेळेमध्ये, संयमित ह्याच्यामध्ये जर झाल्या नाहीत तर ते ते तत्व कुठे ना कुठेतरी त्या तत्वामध्ये इम्बॅलन्सनेस आणणार आहे. पृथ्वी तत्व खराब होणार आहे. तर प्रत्येक तत्वाचा संबंध जो आहे हा जसा आपल्या देहाशी आहे तसाच तो प्रत्येक ग्रहाशी, कारण ग्रह तुम्हाला कोसो दूर लांब राहून तुमच्या शरीरावरती काय तिथून कुठलाही असा स्पॉटलाईट सोडून तुमच्यावरती इफेक्ट करत नाही. तर तुमच्या देहामध्ये होणारे सूक्ष्म बदल आहेत. तुमचं हार्मोन्स लेवल कुठे ना कुठेतरी बदलत असते आणि ती बदलणारी जी हार्मोन लेवल आहे कुठे ना कुठेतरी, तर ती त्याच्यामधून जे आपले मानसिक तरंग आहेत, आपली शारीरिक कृती आहे, आपल्या इच्छा आहेत किंवा आपले मूड्स जे आहेत हे खूप चेंज व्हायला लागतात. आणि त्याच्यामधून मग काही ना काहीतरी आपल्यासमोर आपली कृती त्याच गोष्टींमधून आपली कृती होते आणि कृतीमधूनच एखादा परिणाम आपल्यासमोर येतो, मग तो पॉझिटिव्ह किंवा निगेटिव्ह असू शकतो. तर ही तत्व जोपर्यंत आपण पूर्णपणे समजून घेत नाही तोपर्यंत आपल्याला ग्रह आपल्याला काय सांगतात, आपलं शरीर आपल्याला काय सांगतंय, आपल्या शरीरामध्ये किती ऊर्जा, किती ऊर्जेची स्थानं, किती शक्तिपीठ सूक्ष्म रूपाने कार्यरत आहेत हे आपल्याला समजणार नाहीये. कारण कृष्णाने सुद्धा गीतेमध्ये अर्जुनाला हेच सांगितलंय की मी कुठल्याही जप तप अनुष्ठान किंवा पूजा अर्चनेने प्राप्त होणार नाहीये. तुला जर माझ्यापर्यंत पोहोचायचं असेल तर कुठल्याही एका अशा तत्वदर्शी गुरुकडे जा की जो तुला माझं तत्व समजावून सांगेल. कारण प्रत्येक गोष्ट जी आहे, जी युनिव्हर्समध्ये कार्यरत आहे, तिचं एक स्वतःचं मूळ तत्व आहे. अगदी मनुष्याचं सुद्धा स्वतःचं असं एक मूळ तत्व आहे जे स्वतः मनुष्याने शोधणं फार गरजेची गोष्ट आहे. जर माणसाने आपल्यामध्ये कोणतं तत्व ॲक्टिव्ह आहे आणि ते काय आपल्याकडे त्याला काय हवं आहे समजलं का, त्याचं खाद्य काय आहे हे जर आपल्याला कळलं नाही तर आपलं शरीर हे जसं की निसर्गाच्या नियमानुसार आपण ज्या पद्धतीने प्रवाहित होतो त्या पद्धतीनेच आपलं शरीरही प्रवाहित होणार आहे. कालांतराने ते वृद्ध अवस्थेमध्ये पोहोचणार आहे आणि मग देहत्याग होणार आहे. तर आत्मासुद्धा ते शरीर तेव्हा सोडतो जेव्हा त्याला ही गोष्ट जाणवते की अरे हा मनुष्य स्वतःच्या जीवनामध्ये त्या तत्वापर्यंत कधीच पोहोचणार नाही किंवा त्याला ती इच्छाच नाही आहे आपण त्या पद्धतीने कार्यरत व्हावं किंवा ती ऊर्जा तिथपर्यंत फ्लो करावी असं त्याला स्वतःला जाणवत नाही आहे. तोपर्यंत सतत आत्मा तुम्हाला निर्देश देत राहतो, पण आपण त्याच्याकडे कधीच दुर्लक्ष करत नाही. कारण आपल्यासमोर आहे ना फक्त डेली बेसिसचा हा माझी नोकरी आहे, आज माझं इथे काम आहे, आज माझं हे काम आहे, ह्या सगळ्या गोष्टींमध्ये आहे ना ते एक तत्व जे तुमचं मूळ आहे, जे मूळ स्वरूप आहे ते केव्हाच मागे पडलेलं असतं. तर प्रयत्नशील स्वतःच्या कामाबरोबर याही गोष्टींबरोबर असलं पाहिजे की आपण आपल्या मूळ स्वरूपाकडे परत जाण्यासाठी कार्यरत असलं पाहिजे. आणि मूळ स्वरूपाकडे जर परत जायचं असेल तर तुम्हाला तत्व समजून घेणं फार गरजेची गोष्ट आहे. तर आपण येणाऱ्या पुढच्या अनेको भागांमध्ये असेच तत्व समजून घेणार आहोत, त्यांचा संबंध आपल्या शरीराशी, देहाशी आणि पर्यायाने ग्रहांशी, नक्षत्रांशी काय आहे आणि तो कसा आपल्याला युनिव्हर्सबरोबर कनेक्ट करतो, हे सर्व गोष्टी आपण हळूहळू समजून घेणार आहोत. पाहत राहा माझे व्हिडिओज, येणारे पुढील भाग अवश्य पहा आणि कमेंट्स, लाईक जरूर करा. नमस्कार. श्री गुरुदेव दत्त.